आणि आठवण प्रकर्षाने येत होती दादांनो, ती दस्तूर खुद्द बहिर्जी नायकांची. महाराजांना मनोमन वाटायचं, आम्ही आग्र्यात अडकलो, बहिर्जी काकांनी आम्हाला सोडवलं. आम्ही दिलेर खानाच्या फौजेत गेलो, तिथेही अडकलो, आम्हाला बहिर्जी काकांनी सोडवलं. आम्ही आता औरंगजेबाच्या पाच लाखाच्या सेना सागराच्या या कोल्ह्या कुत्र्यांच्या कचाड्यात सापडलो. आमचे जर आता बहिर्जी काका असते, पाच लाख नाही, त्या औरंग्याची दहा लाख लोक जर या दरबारात उभं केले असते ना, आमच्या बहिर्जी नायकांनी त्यांच्या शंभू बाळाला सुखरूप रायगडावरती नेला असता. काका कुठे आहात तू? आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फार लवकर आम्हाला सोडून गेलात, पण बहिर्जी काका फक्त एवढ्याच लढायातून आम्हाला जर तुम्ही सुखरूप सोडवायला आमच्या आतापर्यंत सोबती झाला असताना, तर काका आई भवानीची आण घेऊन सांगतो, जसा प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचं थडगं बांधलंय ना, जसं आमच्या आबासाहेबांनी अफजल खान फाडला ना, तसाच आम्ही सुद्धा या औरंगजेबाला उभा आडवा फाडून त्याचं सुद्धा मस्तक, जसं आमच्या आबासाहेबांनी राजगडाच्या बालेकिल्ल्यावरती अफजल खानाचं मस्तक पुरलं ना, तसंच या औरंगजेबाचं मस्तक आम्ही रायगडाच्या चित दरवाजाच्या पहिल्या पायरी खाली त्या ठिकाणी गाडून टाकलं असतं. हे आमचं स्वप्न होतं. काका खूप साथ दिली तुम्ही आम्हाला. तुमच्याशिवाय इतिहास आमच्या आबासाहेबांचा पुढे सरणार नाही, आमचा इतिहास पुढे सरणार नाही. आम्ही आज वीस पंचवीस दिवस उपाशी आहे, आम्हाला किती यातना होतात आमचं आम्हाला माहिती. पण काका तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस शत्रूच्या सैन्यात अडकून पडत होतात, त्यावेळेस तुम्ही एकाच झाडावरती महिना महिना राहत कसे होतात, या दुःखाने दरबंद सुटतोय. ते बहिर्जी नायकांसाठी दादांना माझ्या शंभू राजांच्या डोळ्यात पाणी आले होते.